Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. मी पोलीस आहे अशी बतावणी करून दोन लाख चाळीस हजार रुपये घेऊन मी तुम्हाला पोलीस भरती करतो म्हणून फसवणूक केल्याप्रकरणी वळसंग पोलीस स्टेशनला एकाविरुद्ध गुन्हा दाखल. रजिस्टर नंबर तीनशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस, भारतीय दंडविधान कलम चारशे वीस एकशे सत्तरप्रमाणे फिर्यादी मलकारसिद्ध रमेश जमादार वय वर्ष अठ्ठावीस, राहणार हालचिंचोली, तालुका दक्षिण सोलापूर यांनी पोपट रामचंद्र चौगुले राहणार भाळवणी, तालुका सांगोला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दिनांक एक नऊ दोन हजार बावीस रोजी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटास तक्रार दाखल केली आहे. मौजे औज येथील शेतात तारीख तालुका दक्षिण सोलापूर दिनांक दहा पाच दोन हजार बावीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास इसम नामे पोपट रामचंद्र चौगुले राहणार भाळवणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर याने स्वतः मी पोलीस आहे अशी बतावणी करून माझ्याकडून तसेच माझे मित्र रवी जमादार, समर्थ भगत, आकाश कोळी यांच्याकडून प्रत्येकी साठ हजार रुपये असे एकूण दोन लाख चाळीस हजार रुपये घेऊन मी तुम्हाला पोलीस भरती करतो असे आमिष दाखवून फसवणूक केली आहे. म्हणून मी माझे इसम नामे पोपट रामचंद्र चौगुले वय वर्ष बत्तीस, राहणार भाळवणी, तालुका सांगोला यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस अद्याप अटक केली नसून दाखल करणारे अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा तेरा करपे, तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीसही सुरवसे व वळसंग पोलीस यांनी ही कारवाई केली आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
मी माळप्पा भुताळे सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक, वळसंग पोलीस ठाणे. वळसंग पोलीस ठाणे येथे हजर असताना आम्हाला काल औज येथून फोन आला की औज येथे एक इसम इसम नामे पोपट रामचंद्र चौगुले हा चार जणांकडून साठ हजार प्रमाणे दोन लाख चाळीस हजार रुपये पोलीस भरती करतो म्हणून पैसे घेतलेला आहे आणि तो पैसे देत नाही असा आम्हाला फोन आल्याने आम्ही सपोनी भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली औज येथे पोहोचलो. तिथे गेल्यानंतर तो इसम दिसला व आम्ही त्याला ताब्यात घेतले असता त्यांनी सर्व काही हकीकत खरी सांगितली व आम्ही वळसंग पोलीस ठाण्यात आणून त्याला वळसंग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. वळसंग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याहत्तर दोन हजार बावीस, कलम चारशे वीस आणि चारशे वीस अंतर्गत दाखल करून त्याचे पोलीस चौकस चौकशी करून अटक केली असता आज रोजी माननीय हुजूर कोर्टात हजर केले असता कोर्टाने दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक Satpute madam, additional S P साहेब आणि माननीय उपविभागीय अधिकारी गौर साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करीत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.